मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या 11व्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. ते राठोड आजोबा होते ना, त्यांनी निघताना मला महादेवावरचं ब्लाऊज पीस दिलं. मी नको म्हणत होते, हल्ली काय ब्लाऊज मॅचिंगचंच घालतात साडीवर, नाही तर साडीमध्येच असतं. मी म्हटलं तुम्हाला दुसरं कोणाला तरी द्यायला उपयोगी होईल. त्यांनी ऐकलं नाही. ते म्हणाले घेऊन जा, हा महादेवाचा प्रसाद आहे आणि तुला माहिती नाही पुढे जाऊन तुला त्याचा काहीतरी उपयोग होईल, तेव्हा तुला माझी आठवण होईल. म्हटलं ठीक आहे, मी घेऊन निघाले. मी त्यानंतर जायचं होतं पिपरीपुराला आणि पिपरीपुराहून कोणादला जाताना वाटेत कोणादला एक बाई वाती घेऊन उभ्या होत्या. त्या सकाळपासून माझी वाट बघत होत्या. रात्री त्यांना स्वप्न पडलं की एक महिला परिक्रमावासी जाणार आहे, त्यांना या तू वाती दे म्हणून. माझ्या वाती थोड्या संपत आल्या होत्या. ती सकाळी 7पासून वाट बघत होती आणि मी 10 वाजता गेले. तिला इतकं बरं वाटलं मी गेल्यानंतर. आधी तिने मला वाती ताब्यात दिल्या, मग नाश्ता वगैरे दिला. ती पाटीदार समाजाची होती. तिला खूप अभिमान होता मी एकटीच इथे पाटीदार समाजाची आहे म्हणून. आणि ते बरेच आश्रम पाटीदार समाजाचे आहेत हां, खूप ठिकाणी पाटीदार समाजाचं लिहिलेलं असतं. त्यापुढे मला एक माणूस दिसला, त्याचे डोळे लाल लाल दिसत होते. त्यांनी मला थांबवलं. तो घरात गेला. एक चूल, एक दोन कपडे आणि 3-4 गाडगी मडकी असा त्याचा संसार होता. तो आत गेला आणि मडक्यामध्ये शोधत शोधत राहिला. तर त्याला एक 10ची जुनी चुरगळलेली नोट मिळाली. ती त्यांनी मला आणून दिली. म्हणाला, मैया तुमच्या परिक्रमेला माझा तेवढाच हातभार. खरं तर त्याची अशी परिस्थिती होती की मीच त्याला मदत करणार होते, पण तो घ्यायला तयारच नाही अजिबात. नाही म्हणाले, मी तुमच्याकडनं काही घेणार नाही. कपडे वाळवायला थोडा प्रश्न पडतो, तरी मी कितीही थंडी असली तरी रात्रीच कपडे धुवायचे, तरी सकाळी ते खडखडीत वाळलेले नसायचे. 2 ड्रेस नेले होते, एक अंगावर आणि एक धुतलेला. मग मला मिस्टरांनी कल्पना सांगितली की ते ओला कपडा असतो ना, तर तू डोक्यावर घेऊन चालत जा, त्यामुळे डोक्याला आणि अंगाला पण AC मिळतो आणि कपडे पण खडखडीत एकदम वाळतात. मी मनातल्या मनात म्हटलं, thank you boss.
मला पंढरीच्या वारीत बायका कपडे वाळवतात त्याची आठवण झाली. तसंच मला थोडासा केसांचा पण प्रॉब्लेम झाला. माझे केस लांब आहेत, आता तेवढी जाडी राहिली नाही त्याची केसांची, पण तरी विंचरताना प्रश्न पडायचा, बराच वेळ लागायचा. मंदिरात वगैरे असेल तर मग इथे विंचरू नका, तिथे विंचरू नका असं चालायचं. केस धुवायचे म्हटलं तर पहाटे 4ला धुतले तर ती तशीच ओली वेणी घालायची आणि ते सॅकमुळे ती अशी एवढी पाठीला चिकटून चप्पट व्हायची की संध्याकाळी ते पेड सोडताच यायचे नाहीत अजिबात आणि जटा काढता यायच्या नाही. आणि रात्री 7च्या नंतर धुवावं म्हटलं तर ओल्या डोक्याने झोपायला लागायचं. त्यात परत ज्या मठात बायका असायच्या त्यांचं चालायचं, यावरी नाही धुवायचं, त्यावारी नाही धुवायचं. मी म्हटलं धुवू कधी? म्हटलं पुढच्या वेळी दक्षिण तटाला जाणार आहे ना, ह्याच्यावर मी नक्की विचार करेन. मग पुढे निघाले मी तर निसरपूरला आले. निसरपूरच्या पुढे रस्ता पुस्तकात लिहिल्याप्रमाणे काहीच नव्हता, सगळीकडे पाणी भरलेलं होतं. मग तिथे मठात विचारलं मी, काही मराठी माणसं होती, त्यांनी मला बघताच विचारलं, तुम्ही मुंबईच्या का? माझ्या चेहऱ्यावर काय मुंबई लिहिलं होतं का काय माहिती नाही. आणि ती लोकं थांबली होती कारण अमावस्या होती. काही लोकं अमावस्या, पौर्णिमा, एकादशी याला आहे तिथेच थांबतात. तिथे जेवायला वाढलं तिथल्या महाराजांनी, तर 2-2 3-3 रोटी वाढत होत्या. मी म्हटलं नको, मला एकच द्या म्हटलं, कारण यांच्या रोट्या खूप जाड असतात आपल्या तळहातासारख्या, एक जेमतेम जाते, नाही तर मी भातच खायचे. तर ते म्हणाले, पागल है क्या, एक रोटी कोई खाता है क्या? त्या एक रोटीमधली मी अर्धी जेमतेम खाल्ली आणि आयुष्यात पहिल्यांदाच टाकलं, मला जाईच ना ती, कारण मला पुढे कसं जायचं त्याचं थोडं टेन्शन होतं. बरोबर कोणी नाही आणि पुस्तकात दाखवलेला मार्ग नाही. मग परिक्रमावासीचा एकाचा फोन नंबर होता, मी त्यांना फोन केला. मग त्यांनी सांगितलं पिपलियाहून ये, पिपलियाहून मार्ग आहे. मग पिपलियाला गेले, तिथे शनी मंदिर होते, तिथून वळसा घालून एक नदी लागली, तिथून पुढे पिपलियाला गेले. पिपलियाला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला होते. तिथल्या मठातल्या माणसाने मला बोलावलं या म्हणून. आधी वहीत नाव लिहून घेतलं. मला कळायचं नाही की असं वहीत नाव का लिहितात. नंतर मला कळलं की वहीत नाव लिहिलं तर तेवढे लोक जेवले आहेत असे समजून त्यांना तेवढा शिधा येतो. भले तुम्ही चहा किंवा पाणीसुद्धा नाही घेतलं तर ते नाव लिहून घेतात आणि आपण पण आपल्या वहीवर त्यांचा शिक्का स्टॅम्प मारून घेतो. म्हणजे पूर्वी काही सगळे काही डायरी लिहित नाहीत ना, त्या कुठे कुठे कसं कसं गेलो याचं आपल्याला एक रेकॉर्ड राहतं.
तिथे जाऊन माझा एक फायदा झाला, तिथे मला प्रिंटआउट मिळाला पुढे कसं जायचं पिपलियाहून, तो एक फायदा झाला. पण ज्यांना मी फोन केला त्यांनी काहीच सांगितले नाही मला की पिपलियाचे इथे तुला प्रिंटआउट मिळेल, त्याप्रमाणे तू ये म्हणून. तिथे एक माणूस झोपला होता. मग तिथल्या महाराजांनी सांगितलं की हा खूप चालून आलेला आहे आणि याचे पाय फार दुखत आहेत, त्यामुळे हा आता पुढे जाणार नाही. म्हटलं ठीक आहे. जसे मी जायला निघाले तो पाय दुखणारा माणूस उठून उभा राहिला की हो, तो चला मैया मी तुमच्याबरोबर येतो. म्हटलं नको, तुमचे पाय दुखतायत ना, मी जाईन एकटी. म्हटलं एवढी परिक्रमा केली एकटीने. तर नाही नाही, आपको सही सलामत पहुंचने की जिम्मेदारी मेरी है म्हणून तो ताडकन उठला आणि माझ्यावर चालायला लागला. त्याची कितीही चाल झाली असेल आणि पाय दुखत असतील तरी तो माझ्या पुढेच चालत होता, त्याचा वेग जास्त होता. त्याच्यानंतर कळलं आम्हाला लिंगवाल मिलट नावाचं गाव येईल. मिलट गावामध्ये नागबाबाचं मंदिर आहे. तिथून आत वळलं की गणपूर येणार होतं. जसं मी परिक्रमावासींना फोन करत होते ते एक एक स्टॉप पुढे पुढेच होते माझ्या. शेवटी त्यांनी सांगितलं तू गणपूरलाच राहा, देवगड अजून तिथून बरंच लांब आहे. ती लोकं देवगडला राहिले, गणपूरला राहिले. तिथे दुकानदारांनी एकाने बोलावलं आणि त्या बरोबर होता त्या माणसाला पूजेचं काही सामान घ्यायचं होतं, त्याला पण दिलं मला पण दिलं. मी म्हटलं नको आहे माझ्याकडे. आम्हाला दोघांनाही दिलं आणि पैसे घेतले नाहीत. गणपूरला परत 8-10 माणसं आणि मी एकटीच. थोडंसं मी म्हटलं बघूया कुठे दुसरी सोय होते का, पण तशी सोय झाली नाही. तिथल्या माणसाने सांगितलं आमच्यापैकी एक माणूस इथे झोपतो नेहमी आणि गस्त असते, तुम्ही काही काळजी करू नका. मग 2 गादीच अंतर सोडून बाकीचे लोक झोपले. रात्री जेवायला गरमागरम जिलबी, ताक आणि इथे असलेले पक्वान्न दालबाटी असा मेनू होता. सगळेजण जेवले आणि आम्ही झोपलो. सकाळी पहाटे नेहमीप्रमाणे लवकरच जाग आली. मला 2 ते 4 या दरम्यान नेहमी जाग यायची आणि जाग आली की मग उठून आवरून झोपायचे आणि कोणी असेल जागं झालं तर सांगायचे की तुम्ही निघताना मला सांगा, नाही तर मी आपली दिवसभर झोपलेली. पण रात्री पण 3-4 तास झोप मला पुरायची. दिवसा अजिबात मी पाठ टेकायची नाही. पण कधीही मला जाणवलं नाही की आपण एवढे पहाटे उठतो आणि झोपायला पण रात्री उशीर होतो कधी कधी, तरी आपण दमलो असं मला कधी जाणवलं नाही. गणपूरहून नंतर सीरसी लागलं. गणपूरहून निघताना सांगते, तो जो बरोबर माणूस होता ना त्याला उठल्याबरोबर चहा लागतो. तर पहाटे आम्हाला कोणीच चहा देईना.
मग तिथे राम मंदिर होते, त्याचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेऊन मी पुढे निघाले. तो म्हणाला, मैया मैं आपको अकेले नहीं छोडूंगा. तो पण आला बरोबर. बिचाऱ्याला चहा पण नाही मिळाला. वाटेत कुत्री भुंकत होती. मग काठीने तो त्यांना एका बाजूला अडवत होता आणि मला वाट करून देत होता. माझी फारच काळजी घेत होता. हे सगळे मैयाचीच रूपं असतात. मैया प्रगट होऊन मला प्रसन्न होऊन असं म्हणणार नाही की नीलिमा मी तुला प्रसन्न आहे, बोल तुला काय हवं आहे. तर ती अशीच काय काय रूपं घेऊन येते आणि आपल्याला पुढे चालण्यासाठी मदत करते. तिथून पुढे गेलो तर सीरसी आणि देवगड लागलं. तिथे ते बाकीचे लोक राहिले होते. देवगडला मला कल्याणची जोडी दिसली. ती नाही का पोट दुखत होतं तेव्हा जेवली नाहीस का विचारणारी, ती एक जोडी दिसली. जसं आम्ही एकमेकांशी बोलायला लागलो तसा हा माणूस जो होता माझ्याबरोबर सोबत आलेला, तो म्हणाला की तुमच्या ओळखीचे आहेत ना, आता त्यांच्याबरोबर तुम्ही जा, मी माझा जातो म्हटलं. तर तिथे काळा चहा मिळत होता आणि तो म्हणाला मी घेतो. खरं याला काळा चहा आवडत नव्हता. आणि 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला कोणीतरी दूध दिलं होतं, ते दूध त्याला द्यायला हवं होतं. आता काय म्हटलं, मी पण अशी वेडी आहे ना, वेळच्या वेळी काही लक्षात येत नाही. आणि त्या माणसाने जाताना मला बजावून सांगितलं, कम से कम सुबह तो तेज चला करो. माझी चाल कमी होती, मी चालायचे खूप, पण माझी चाल अशी फार जलद नव्हती. त्याच्यानंतर मला बाईकवर कपडे आणि भांडी विकणारा एक दिसला. तसं भाजीपाला पण विकतात हं, मला जरा वेगळं वाटलं. त्याच्यानंतर करोली गाव आलं. करोली गावामध्ये एक अशी गाडी होती आणि तिथे एक बाई बसली होती. तर ती बाई ती गाडी ओढत ओढत नेणार होती आणि परिक्रमा करणार होती. तिला म्हटलं किती वेळ लागेल, तर ती म्हणाली 3 वर्ष तरी कमीत कमी लागतील. तिच्याबरोबर एक पोपट पण होता आणि माकड पण होता. तिचं दर्शन घेतलं, तिथे थोडासा बालभोग घेतला, बालभोग म्हणजे नाश्ता, आणि पुढे गेले. अजंदा म्हणून एक गाव लागलं. तिथे छान मंदिर होतं, मध्ये एक गायत्री मंदिर लागलं, ते पण छान होतं. असं दर्शन घेत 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 मी चालले होते. काही ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेमध्ये बनवलेली घरं होती. खेड्यापाड्यातले रस्तेसुद्धा डांबरी आणि चांगले असायचे. म्हणजे पंतप्रधान जे काही काम करतात ते सगळं तळागाळापर्यंत पोचतंय असं मला तरी त्यावेळी वाटलं.
मध्ये 2 दिवस काही चाल झाली नव्हती, त्यामुळे आता माझी 35-40 किलोमीटर चाल 2 दिवस झाली. आता जायचं होतं मला बाकानेरला. बाकानेरच्या इथे मंदिरामध्ये महादेव, मारुती आणि भैरवनाथ यांचं देऊळ होतं. दगडाला शेंदूर लावलेला होता आणि त्याने दागिने घातले होते आणि त्याने डोळे पण काढले होते, त्यामुळे ते जिवंत आहेत असं वाटत होतं. नंतर वाटेमध्ये मला एखादे पेरू दिले, एकदम रसदार आणि गोड होते. त्यानंतर हायवेवरनं जावं का असा मी विचार करत होते, तर तिथे मला एक उंटवाला भेटला. इथे उंटवाले बरेच दिसतात हां, आणि मी त्यांचा फोटो नाही काढला. आणि असं ते 4 खांब रोवून त्याच्यावर त्यांनी असं मचाण्यासारखं जागा केलेली असते, त्याच्यावर रंगीबेरंगी कापड टाकलेलं असतं, त्याचा काही फोटो नाही आहेत. तर तो उंटवाला म्हणाला, पागल आहे क्या, आता आतनं चालली तू आतनंच जा म्हणाला, हायवे इथनं खूप लांब आहे, तोपर्यंत तू एखादं गाव पुढे जाशील म्हणून. ठीक आहे म्हटलं. तिथे काही मुलं असं पकडत होते, म्हटलं काय पकडत आहे तुम्ही, तर ते मधमाशा पकडत होत्या. मला फारच आश्चर्य वाटलं. नंतर तिथे मी काही शेतं बघितली, तर स्ट्रॉबेरीला कसं असतं ते प्लास्टिकवर घातलेलं असतं ना, तसं घातलेली शेती होती. मला उत्सुकता होती की ही कसली शेती आहे, तर कळलं की ती कारल्याची शेती आहे. म्हटलं कडू कारल्याची एवढी निगा, वा, मी पहिल्यांदाच बघत होते एवढी त्यांची निगा हे केलेली. त्यानंतर एका ठिकाणी आम्हाला ना काळ्या गुळाचा शिरा दिला, अप्रतिम होता, पहिल्यांदाच असा खाल्ला. त्याच्यानंतर लागणार होता रस्ता मांडूचा. तर बहुतेक सगळे मांडूवरनंच जातात. मांडू म्हणजे मांडवगड. तिथे राणी रूपमती होती आणि बाज बहादूर तिचा नवरा. तर तिथे मैया नव्हती म्हणून तिच्यासाठी ती तिथे प्रगट झाली, तिला रोज दर्शन घेता यावं म्हणून. तर सगळेजण मांडूवरनंच जातात, पण मी जाणार होते धरमपुरीहून, तशी मला आज्ञा होती. इतकं लोकांनी सांगितलं की धरमपुरीहून जाऊ नका, खाली सगळीकडे मैया आहे, मैया पार होईल, तुमची परिक्रमा खंडित होईल. खरं तर इथं जमिनीखालून सगळीकडेच मैया जाते, त्याशिवाय काय यांच्या नळाला मैयाचं पाणी येतं. आणि मांडूमध्ये प्रकट झाली म्हणजे तिथे एक कुंड आहे. खूप जणांनी सांगितलं ते काही वाहतं पाणी नाही आहे, म्हणजे मैया आहे असं धरायचं नाही, पण त्या कुंडामध्ये स्नान करण्यासाठी लोक जातात.
आणि तिकडनं गेलं तर परिक्रमा खंडित होत नाही असं म्हणतात. पण मला सांगितलं होतं धरमपुरीहूनच जायला. शेवटी दादा म्हणाले ते मला पटलं. ते म्हणाले उद्या पुण्यामध्ये मैया प्रगट झाली तर तुम्ही तिथून पुण्याला येऊन परिक्रमा पूर्ण करणार का? मैया किती लांब आहे ना, मैयाचा किनारा, मैयाच्या कडेकडेने जायचं आहे. हा सगळा विचार करून मी धरमपुरीहून जाण्याचा विचार केला. माझ्याबरोबर आम्ही 6 जण होतो, अजून 5 जण आले. मग चहावाल्याने एकाला पटवलं, तो निघून गेला. पुन्हा दोघांना सांगितलं तुम्ही एवढं पुण्य करताय, चालताय, तुमची परिक्रमा खंडित होईल. पुन्हा दोघं गेले. शेवटी सिंग जोडी आणि आम्ही होतो. एका ठिकाणी चहाला थांबवलं, त्या चहावाल्याने त्यांना परत पटवलं आणि सांगितलं तुम्ही जाऊ नका. ते खरं तर 4 वेळा त्यांची परिक्रमा झाली होती. ते म्हणाले आता मी 5व्या वेळा मंडवून जाणार नाही म्हणाले होते, पण त्यांनी पटवल्यानंतर ते पण गेले आणि शेवटी मी एकटीच राहिले. मला सुद्धा जवळजवळ हाताला धरून ते सांगत होते की मैया तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, परिक्रमा खंडित होईल. पण मला कळेन आता काय सांगू या लोकांना. शेवटी मी सांगितलं मला गुरु आज्ञा आहे, कदाचित गुरु माझी परीक्षा बघत असतील की मी सांगितलं तिथून जाते का म्हणून. गुरु आज्ञा हा शब्द काढल्यानंतर लोकांनी मला सोडलं. धरमपुरीला गेले. धरमपुरीला त्या मठाच्या बाहेरच एक भगव्या कपटातला धूर सोडत बसला होता. मी नर्मदे हर केलं. त्याने आधीच सांगितलं मला, इथला पुजारी झोपलेला आहे, तुम्हाला इथं काही अन्न मिळणार नाही. मी म्हटलं ठीक आहे, मी देवाचं दर्शन घेते आणि जाते म्हटलं. तिथे मारुती राया, राम आणि भैरवनाथ असे काहीतरी देवळं होते. रामाचा दरबार होता, पण ते सगळेच जेवून झोपलेले होते. मी दर्शन करून निघणार एवढ्यात मला लहान मुलीचा रडण्याचा आवाज आला आणि त्याच्यावर एक बाई बाहेर आली. तिने सांगितले ते अन्नक्षेत्र आहे, तुम्ही जाऊ नका, थांबा, जेवूनच जा म्हणून. मग तिथे जेवण चांगलं झालं आणि मी निघाले. निघाले तर तिथल्या मुलीला माझ्याबरोबर यायचं होतं परिक्रमा करायला. तिने भोकाडच पसरलं आणि मुख्य रस्त्याला 10-12 मिनटं जाईपर्यंत मला तिचा भोकाडाचा आवाज येत होता. तिथून पुढे मैयाचा तट होता. म्हटलं तट बघूया, मैयाचं दर्शन घेऊयात. तर 10-15 मिनटं लागले जवळजवळ.
खूप दिवसांनी मैयाचं दर्शन झालेलं आहे.
तिथे एक बोर्ड लावला होता, केशव माधव
मी धरमपुरी इथे आहे. सगळे मंडूच्या मार्गाने जातात. मी एकटीच इकडनं आलेली आहे मला सांगितल्याप्रमाणे.
बिल्वामृतेश्वर म्हणून. तर केशव म्हणजे
आणि मैयाचं सुंदर दर्शन धरमपुरी येथे.
केशवराव श्रीयुत हेडगेवार होते आणि माधव म्हणजे श्रीयुत गोळवलकर होते. त्यांच्या नावाची तिथे गोशाळा होती आणि ते खुजावा गाव होतं धरमपुरीमधलं. ते बघितलं, गोशाळा छान एकदम, तिथे छान वाटलं मला एकदम. मैयाचं दर्शन घेतलं आणि म्हटलं हळूहळू आपण पुढे जावं.
पुढे जाताना मला तिथे मोर दिसले. ते खरं तर खूपच लांब होते, पण तरी पण मी त्याचे फोटो काढले आणि त्याच्यानंतर मार्गक्रमण करू लागले. याच्या पुढचं आता आपण पुढील भागात बघू. नर्मदे हर.